शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
S T आरक्षणाची अंमलबजावणी धनगर समाजाला करा, अन्यथा बावीस सप्टेंबरपासून आमरण उपोषण.
नमस्कार. येणाऱ्या येणाऱ्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून मध्ये S T Dhangar S T
Ashok Gorad यांचा शासनास इशारा. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.
मला सांगायचं आहे की ग्रामपंचायत कार्यालयापासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, मुख्यमंत्री आणि केंद्रात हे तुमचं सरकार असून तरी आपल्यामार्फत सरकारमार्फत राज्यपालांच्या विनंतीनुसार केंद्राला शिफारस करून आमचं धनगर एस टी आरक्षण लवकरात लवकर तात्काळ मंजूर करून त्याची अंमलबजावणी करून देणं हे माझी एक विनंती आहे सरकारला.
जत तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते अशोक गोरड यांनी उपविभागीय कार्यालय जत येथे निवेदन देऊन मागणी केली आहे. धनगर समाजाची एस टी आरक्षणाची अंमलबजावणी राज्यपालांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांच्याकडून सत्ताधारी पक्षांनी करून घेण्यासाठी पुढाकार घ्यावा. या मागणीबरोबर जे आदिवासींना ते धनगरांना या घोषणेप्रमाणे कारवाई करावी.
येणाऱ्या बावीस सप्टेंबरपासून जर ह्या निवेदनाची जर आपण दखल नाही घेतली तर ह्याचा तीव्र प्र प पडसाद हा महाराष्ट्रभर उमटेल.
विद्यार्थ्यांना शैक्षणिक अनुदान खात्यात जमा व्हावे. मेंढपाळ बांधवांना चराऊ कुरणे खुली करावीत.
शासन आमच्या समाजावरती एवढा मोठा अन्याय हा का करत आहात हे मी शासनाला पुन्हा एकदा विचारत आहे.
महाज्योतीच्या माध्यमातून दरवर्षी जागा निर्धारित करण्यात यावे. चौंडी, जेजुरी, अरेवाडी या ठिकाणी सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या नावाने स्मारक उभारण्यात यावे आदी मागण्यांचा या निवेदनात उल्लेख आहे.
जर इतर समाजाला इतर राज्याचं जाहिरातपत्र होऊन जर तुम्हाला त्या आरक्षणासाठी जर तुम्हाला तुम्ही अंमलबजावणी करून जर जी आर काढत असाल तर मला शासनाला एक निवेदन आहे, महाराष्ट्र सरकारने गेल्या पंचवार्षिकच्या अगोदर मी पाच राज्याचा जवळजवळ अभ्यास केलेला आहे.
गोरड यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की वरील सर्व मागण्यांचा विचार करून तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून जत येथे आमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
मुख्यमंत्री आणि केंद्रात हे तुमचं सरकार असून तरी आपल्यामार्फत सरकारमार्फत राज्यपालांच्या विनंतीनुसार केंद्राला शिफारस करून आमचं धनगर एस टी आरक्षण लवकरात लवकर तात्काळ मंजूर करून त्याची अंमलबजावणी करून देणं हे माझी एक विनंती आहे सरकारला. येणाऱ्या बावीस सप्टेंबरपासून जर ह्या निवेदनाची जर आपण दखल नाही घेतली तर ह्याचा तीव्र प पडसाद हा महाराष्ट्रभर उमटेल. शासन आमच्या सम.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.